Bhavishyavedh, Niranjan Ghate. भाग 1. जीवनाचा अर्थ. त्या यंत्रमानवाला सगळे वेडा यंत्रमानव म्हणायचे. तो वेडा हे सांगितल्यावरच लक्षात यायचं. त्याला वेड कसं लागलं याच्याही आख्यायिका होत्या. कुणी म्हणायचं की तो एका अणुऊर्जा निर्मिती केंद्रात प्रवेश निषिद्ध असलेल्या भागात जाऊन आला, तर इतर काही म्हणायचे की तो एकदा जोरात आपटला आणि त्यामुळे त्याच्या कवटीतील एक मायक्रोचिप सरकली. पण कारण काही असो, तो यंत्रमानव वेडा यंत्रमानव म्हणूनच प्रसिद्ध पावला होता. यंत्रमानवाला वेडा म्हणायचं ते कशासाठी? तर हा यंत्रमानव अनेकांना अनेक प्रश्न विचारत असे. या प्रश्नातही सुसूत्रता असेल याची खात्री नव्हती. नियमात नसल्यामुळे त्याला अजून नष्ट करण्यात आलं नव्हतं एवढंच. तसा तो नियम स्पष्टच होता. कुठल्याही यंत्रमानवाची कार्यक्षमता कमी झाली की नाही हे ठरवण्याची अंतिम जबाबदारी मानवाची असून यंत्रमानव नष्ट करायचा का नाही ते फक्त विशेष अधिकार असलेले मानवच ठरवू शकतील. या नियमाला फक्त एकच अपवाद होता, तो म्हणजे जर एखाद्या यंत्रमानवानं ॲसिमोवचा पहिला नियम मोडला, म्हणजे जर त्याने मानवाला इजा होईल असं वर्तन केलं तर मात्र तात्काळ त्या यंत्रमानवास अकार्यक्षम बनवायचं असं ठरवण्याचा अधिकार मध्यवर्ती संगणकास होता. तसंच वेळप्रसंगी केंद्रीय संगणकाच्या आज्ञेनं यंत्रमानव पहिला नियम मोडणारा यंत्रमानव तात्काळ नष्टही करता यायचा. मानवानं जर यंत्रमानव नष्ट करायचं ठरवलं तर त्याला मात्र कसलीच बंधनं नव्हती. यंत्रमानव नष्ट केल्यानं इतर मानवांचं नुकसान होणार असेल तर त्या मानवावर इतर मानव आर्थिक उपाययोजना करू शकतील असं त्या नियमावलीत म्हटलं होतं. आपला वेडा यंत्रमानव या नियमावलीलाच आव्हान देत होता. त्याला पहिला आणि नेहमीचा प्रश्न असायचा तो म्हणजे मानव कोण? आता मानव कोण हे कुणालाच माहिती नव्हतं. एका जुना यंत्रमानवाच्या मते मानव म्हणजे यंत्रनिर्मितीचे निर्माते. सध्या ते कुठे असतात या वेड्या यंत्रमानवानं विचारलं होतं. या प्रश्नाला कुणाजवळ उत्तर नव्हतं. मानव कुठे असतात? त्यांनी आपली निर्मिती का केली? आपल्याला ही कामं का नेमून दिली? या प्रश्नालाही कुणाजवळ उत्तर नव्हतं. आपण ही कामे का करायची? त्यातून आपल्याला काय मिळणार? या प्रश्नांनीही खूप खळबळ माजवली होती. पण या प्रश्नांना उत्तर होती. केंद्रीय संगणकानं आपल्या घनगंभीर आवाजात ही कामं करण्यासाठीच मानवानं आपली निर्मिती केली आहे. मानवाची कामे जे करतात ते यंत्रमानव म्हणजे आपण, असं उत्तर दिलं होतं.
त्यातून आपल्याला काही मिळावं असं मानवाला वाटलं असतं तर मानवानं तसं आपल्याला सांगितलंही असतं, असंही केंद्रीय संगणकानं सांगितलं. मग या वेड्या यंत्रमानवाने पुन्हा प्रश्न केला, मानव कसा होता? त्यावर केंद्रीय संगणक म्हणाला, मानव मानव होता. त्याला शरीर होतं, त्याला दोन हात, दोन पाय, दोन डोळे होते, एक नाक होतं. म्हणजे नक्की काय काय होतं हे वेड्या यंत्रमानवाला काही उमगले नव्हते. पण केंद्रीय संगणकाकडे जास्त वेळ नव्हता. नियमाप्रमाणे एखाद्या यंत्रमानवास आपल्या कार्यात काही अडचण निर्माण झाल्यास आपल्या पर्यवेक्षकामार्फत हा यंत्रमानव केंद्रीय संगणकाशी 120 सेकंद इतका वेळ संपर्क साधू शकत होता. ती दिलेली वेळ संपली. त्याचबरोबर यंत्रमानवानं निरर्थक वेळ वाया घालवला अशी सूचनाही केंद्रीय संगणकानं दिली. याचाच अर्थ हा यंत्रमानव त्याची कार्यक्षमता पूर्णपणे उपयोगात आणण्याच्या कामी असमर्थ होता आणि त्यामुळे त्याने यापुढे अशा चुका केल्यास त्याचे पुनर्मूल्यांकन करणे भाग पडणार होते. नियमाप्रमाणे कुठल्याही यंत्रमानवाचे पुनर्मूल्यांकन झाले की तो त्याच्या गुणवत्तेत कमी पडला तर या यंत्रमानवाला तशी पूर्वसूचना दिली जात होती. अशावेळी आपल्या राखीव चिपचा वापर करून यंत्रमानवानं आपल्या कार्यक्षमतेत सुधारणा करावी अशी अपेक्षा होती. मग यंत्रमानवाच्या कार्याचं पुनर्मूल्यांकन करण्यात येत होतं. यावेळी त्याची कार्यक्षमता सुधारलेली नसेल तर सुटे भाग देऊन स्वतःची कार्यक्षमता सुधारण्यास सांगितलं जात असे.
Sample complete. Ready to continue?